Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण मित्रमैत्रिणींनो? आज झाला आहे मला सगळ्या कामाला उशीर, का तर आज आहे दिव्याची अमावस्या. तर दिवे घासणे, सगळं आवराआवरी यातच माझा खूप वेळ गेला, त्यामुळे झाली माझी चिडचिड. हे आज मी दिव्याची अमावस्या असल्यामुळे दिवे घासून पूजा केलेली. आज पाऊस पण सकाळपासून पाऊस, पहाटेपासून पाऊस चालू आहे. पावसाचा जोर काही कमी नाही, वाढतच चालू आहे. आज तर सांगितले की खडकवासल्याचं पाणी, धरणाचं पाणी आज सोडणार आहेत, त्याच्यामुळे तर जास्तच आज अवघड झालं आहे पाण्याचं, पावसाचं खरंच. आणि सकाळपासून ना काम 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 काम, हाताला दम नाही माझ्या, कंटाळा आला आता. कारण का स्वच्छ टॉयलेट धुणं, आज संडे असल्यामुळे सगळं धुवाधुई पुसापुसी जास्त असतं. रोज काय होतं, गडबड असती, मग रोज काय आपण टॉयलेट धुतलं जात नाही, आठवड्यातनं एकदा किंवा आठवड्यातनं दोनदा धुतलं जाते. त्यामुळे मला ना उशीर, मला रोजची कामाची लवकर कामाची सवय आहे, तर थोडा जरी उशीर झाला तरी फार चिडचिड होती, मग अजून काम झालं नाही, अजून काम झालं नाही. आणि त्यातनं नाश्ता पण झालेला आहे आमचा, स्वयंपाक केला आहे. अशा प्रकारे माझी ना सकाळची सुरुवात झाली आहे, गडबड गडबड करून. पण सगळं आता आवरलं आहे.
मेंढोलीचा वाडा तर कृष्णा नदीलगत असणारा घाट
आणि हे बसले त्यांच्या कामाला.
प्रसिद्ध आहे. सध्या मेळोलीचा पाण्याची पातळी वाढल्यामुळे पाण्याखाली गेलाय.
संडे असूनसुद्धा काम चालू आहे.
सध्या 2 कृष्णा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं हा घाट पूर्णपणे पाण्याखाली गेलाय.
हे बघा, आमच्याकडे सकाळपासून बातम्या चालू आहेत.
नेमका हा घाट आता कसा दिसतोय याची ही खास
हे बघा, पावसाला पण दमच नाही आहे, पाऊस चालूच आहे. आत्ता थोडा कमी झाला असेल बघा, मगाशी तर एवढी पावसाचा जोर होता, विचारायची सोय नाही, खूप पाऊस चालू आहे. त्यामुळे पाऊस असल्यामुळे आज संडे असूनसुद्धा बाहेर, घराच्या बाहेर पडणं मुश्किल आहे. आणि पावसाबरोबर वारं भयंकर सुटतं, भयंकर वारं आहे, त्याच्यामुळे तर अजून गार वातावरण झालेलं आहे सगळीकडे. माझ्या तर मुलीची स्वयंपाकवाली बाई आली, आज येणार नाही, तिचा फोन आला की आज येणार नाही, आत्ता तिने सांगितलं मला. आता काय बाहेरनं ऑर्डर करावी तरी प्रॉब्लेम आहे, पावसामुळे बाहेरनं काही ऑर्डर जरी केली तरी ती येईल का नाही पावसाळ्यामुळे व्यवस्थित, काय माहीत आता बघू. आता कंटाळा आला आहे, आता काय जेवायला लगेच काय जेवणार नाही, त्याच्यामुळे एक चक्कर मारू म्हणलं विराजकडे. पाऊस थोडा कमी झाला आहे, बघते आता चक्कर मारता येईल तर मारते. हे ह्यांचं काम चालूच आहे, त्याच्यामुळे काय त्यांचं त्यांचं ते कामात व्यस्त आहेत, तोपर्यंत एक चक्कर मारून येते मी. झालं आहे ह्यांचं काम एकदाची. आणि मी निघाले तर म्हणले मला की थांब मी पण येतो, लेकीकडे चालले तर. आणि त्यांचं चालू आहे बघा रील्स करणं बिरणं.
जायचं काय?
हां जाऊया चला.
परत ते झोपल.
हो त्याचा 3 वाजता टायमिंग आहे. चला आम्ही जरा विराजकडे जाऊन येतो. आता झालं आहे पाऊस थोडा कमी, आल्यानंतर जेवता येईल. बघू आज
माशी एक आहे.
तर तिचा डबा घेते आणि चावी घेते ना घरात. कशात ठेवली बॅग घेते, घराची चावी घेते, बाहेर आहे पण. ताईचा डबा घेते. TV बंद करा. चला थोड्या वेळ जाऊन येऊ.
3 वाजले.
सबस्क्रायबर का
26 वरून 29 झाले.
हो का, छत्री पण घेतली मी. पाऊस चालू झाला. मित्रमैत्रिणींनो, आत्ता आम्ही मुलीकडे लेकीकडनं जाऊन आलो. पाऊस चालूच आहे बघा. आणि आल्यानंतर मी आता वांग्याचे केले भरीत, वांग्याचं भरीत केलेलं आहे. आता आम्ही जेवण करू. या तुम्ही पण भरीत खायला, वांग्याचं भरीत खायला. आता वरण टाक. आणि आज आहे फ्रेंडशिप डे. आता लेकीकडे गेल्यानंतर कळालं आज फ्रेंडशिप डे. ते बातम्यामध्ये ऐकलं, तिथं बातम्या चालू होत्या त्यावेळेस पाहिलं आम्ही. काही डे बी काही कळतच नाही. त्याच्यामुळे मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आज फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.